हॅलो फ्रेंड, गुड इव्हनिंग. स्वागत आहे तुमचं माझ्या या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असताल. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, आत्ता वाजले संध्याकाळचे 12. तर मी आत्ता जस्ट एक अर्धा घंटा झालं ड्युटी करून आले. कपडे वगैरे चेंज केले बघा. हे बघा, इथे बॅगवरच कपडे टाकलेत आणि हे बघा, अशी शाल घेऊन बसले. तर आजचं व्हिडिओ काढायचं कारण असं होतं, मला आता मी थकून दमून आले आणि जास्त तर मला सकाळी उठते झोपेतून, आंघोळ करते, 9-9:30ला उठते, आंघोळ करते आणि 10 ते 3 ड्युटी करते. इथून जायचं 10च्या आत, म्हणजे 10:30 वाजायच्या आधीच तिथं पोहोचायचं. 10:30ला जाऊन चहा नाश्ता वगैरे करायचा. नाश्ता झाल्याच्या नंतर ड्युटीला लागायचं. ड्युटी परत 3ला संपणार, मग 3 वाजता जेवण करायचं, मग रेस्ट करायला 2 घंटे घरी रूमवर यायचं आणि तिथं मग कपडे वगैरे असले तर धुत बसायचं. त्यामुळे मला वेळ भेटाना आणि थकून गेल्यामुळं मला जास्त व्हिडिओ काढू वाटेना झालेत. तर आज जरा बरं वाटतंय. काल गोळ्या घेतल्या, कसं तरी इकून तिकून पैसे बघितले आणि गोळ्या खाल्ल्यात, तर आज मला जरा बरं वाटतंय थोडं, म्हणजे 100मधला 1% फरक पडला आहे मला. तर चला म्हणलं, झोप येईना जाते, एक व्हिडिओ बनवा. तर व्हिडिओ बनवायचं कारण असं आहे की मला कुठल्याच व्हिडिओमध्ये मी कुणाचं नाव घेत नाही. मी आत्तापर्यंत जे व्हिडिओ काढले ती माझ्या पर्सनल लाईफबद्दल मी काढलेत. माझ्या नवऱ्यापासून मला किती त्रास झाला, माझ्या नवऱ्याने मला सोडून दिलं, माझ्या लेकरा बाळांना सांभाळत नाही, कारण माझ्याकडं कुठलं ऑप्शन राहिलं नव्हतं. माझ्या नवऱ्याने मला आधार कार्ड दिलं नाही, डॉक्युमेंट्स दिले नाही, माझ्या लेकरांचा कधी खर्च दिला नाही. जसं जन्मले तसं मीच माझ्या लेकराला पोचते आणि लेकरांचं ॲडमिशन नाही होत यासाठी डॉक्युमेंट्स पण माझ्यापर्यंत दिले नाही. आणि कोर्ट कचेरी घेऊ शकते मी कोर्टातून, पण वेळ लागतो. वेळ निघून गेल्यावर कुठल्या गोष्टीचा काही उपयोग होत नाही. त्यामुळं मी व्हिडिओ बनवायला चालू केले. मग माझ्या जीवनात किती मोठा संघर्ष आहे हे मी जगाला दाखवून देण्याचा प्रयत्न करायला लागले. आणि माझ्या जे आईवडिलाच्या घरी भांडणं झालते तो व्हिडिओ काय मी जाणून बुजून टाकला नाही. फक्त मला त्या व्हिडिओतून हे दाखवून द्यायचं होतं की बाबा, एका मुलीवर वेळ आल्यावर किती अवघड असते आणि तिथं जगणं किती हराम होते. त्या व्हिडिओच्या माध्यमातून मला हे दाखवून द्यायचं होतं. तर जगाचा दृष्टिकोन बघण्याचा काय झाला की ही पोरगी आईवडिलाला बदनाम करते, आईवडिलाचं नाव खराब करते, हिडफिरी आहे. तर त्याच्यामध्ये त्या सहेली प्रोडक्शन चॅनलचं जे नाव आहे त्या लेडीजनं माझे व्हिडिओ टाकले. तिचं मत मांडलं, मान्य आहे, पण मला 10 जणांनी कॉल केले की तुझे व्हिडिओ येईलेत, तुझ्या नावाने असं पडायलं. मला टॉर्चर करणारे लोक कमी आहेत का? तर त्या बाईने मला काल धमक्या दिल्या, धडा शिकवते म्हणली आणि मला हिंडफिरी म्हणते, सारखं माझ्या नावानं व्हिडिओ टाकते. आणि माझ्याकडं मी सगळे व्हिडिओ डाउनलोड करून ठेवलेत. तिनं कुठल्या कुठल्या व्हिडिओमध्ये माझं नाव घेतलं आहे आणि माझ्या चॅनेलला स्ट्राईक देणार आहे.
आणि स्ट्राईक पाडणार आहे, माझं चॅनेल बंद करणार आहे, अशा धमक्या दिल्यात मला. माझा आणि तिचा काही एक संबंध नसताना ज्यावेळेस मी तिला शिव्या दिल्या त्यावेळेस ती माझं चॅनेल बंद करायचा विचार केले. म्हणजे एखाद्या गोरगरिबाच्या पोटावर कसा पाय द्यायचा आहे, कसं त्याचं वाईट करायचं आहे, हे त्या बाईला चांगलं माहिती आहे. तर मित्रांनो, मला सांगा, मी पहिलंच माझ्या जीवनामध्ये संघर्ष करते. मला दोन पैसे यूट्यूबकडून भेटतेत कवा 6 महिन्याला एकदा पेमेंट येतं आहे माझं. मला रेग्युलर पेमेंट पण येत नाही, मला काम केल्याशिवाय पैसा पण येत नाही. पण माझं चॅनल आज मोनिटाईज आहे आणि ही बाई म्हणते की मी तिच्या चॅनलला स्ट्राईक देणार आहे. कशामुळे माझ्या चॅनलला स्ट्राईक देईन ही? हिला एवढं वाटतंय ना लोकांचं वाटोळं करावं, तर स्वतः आधी व्हिडिओ टाकायचे नाहीत, व्हिडिओ काढायचे नाहीत माझ्या नावानं, काय गरज होती काढायची? आणि आता माझं चॅनल बंद करायच्या धमक्या देते. मित्रांनो, माझं जर चॅनल गेलं, काही झालं, तर सर्वस्वी जबाबदार तीच बाई राहीन. आणि मी ऑलरेडी इंस्टाग्रामला फेमस आहे. जरी मी माझं चॅनल घालवलं तरी मी शून्यातून विश्व निर्माण करणारी आहे आणि हार मानणारीतली नाही आहे मी. मी आतापर्यंत यूट्यूबला हार मानली नाही. भले मला पेमेंट 6 महिन्याला एकदा भेटते, पण मी तेवढ्यातच खुश आहे आणि तेवढंच करते. रोज व्हिडिओ टाकते मी. मला पेमेंट काही कंटिन्यू भेटत नाही अगर काय नाही, पण एखाद्याचं कसं वाट लावायची ते तुमच्यासारख्या बायांना माहिती आहे. तू आतापर्यंत माझे व्हिडिओ टाकत गेलीस आणि आज तुझं नाव घेतलं तर तुला किती राग येतोय की माझं नाव घेऊन शिव्या दिल्या, माझं नाव घेऊन असं केलं तसं केलं. काय करायचं होतं? माझी पर्सनल लाईफ शेअर करीत होते मी, करीत होते. तू अनेक जणांचं चॅनेलला हे व्हिडिओ घेऊन तू व्हिडिओ टाकलेत, पण त्यांनी बघितलेत नाही बघितलेत त्यांना माहीत नाही किंवा त्यांनी दुर्लक्ष केलं असेल. पण जेव्हा मला ती गोष्ट खटकली तेव्हा मी तुला बोलाय गेले. बरं ठीक आहे, एकदा दोनदा मी चांगल्या व्हिडिओमध्ये माणुसकीनं सांगितलं होतं की बाबा आमचे व्हिडिओ काढू नका, आमच्या नावाने व्हिडिओ छापू नका, आम्हाला ते पटत नाही आहे. कारण माझं आतापर्यंत कुणीच असं इगो केलं नाही जे तू करायला लागलीस. तू कुठली आहेस काय आहेस मला काही माहीत नाही. तर माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला एक विनंती आहे की तुम्हाला तर माहिती मी सर्वसामान्य मुलगी आहे, माझ्या मागं पुढं कोणी नाही, माझे आईवडील ते सगळे आहेत. पण ह्या बाबतीत फक्त मीच म्हणजे यूट्यूबच्या सोशल मीडियाच्या बाऱ्यात फक्त मलाच माहिती, माझ्या घरच्यांना काही माहीत नाही. तर सगळेचे सगळे टेन्शनमध्ये जातील माझं जर चॅनल या बाईनं बंद केलं तर. आज तिनं बघा चॅनल बंद करायचे मग सोशल मीडियाला लिहून पोस्ट केली, तर ती बाई मला अशा पद्धतीनं धमक्या देईली. तर मी काय करू मला काहीच कळत नाही. नाहीतर मग माझे व्हिडिओ टाकायला लागली आणि मी व्हिडिओ टाकला की माझ्या चॅनलला स्ट्राईक द्यायचं म्हणती, माझं चॅनल बंद करायचं असं तिचं म्हणणं आहे. पण खूप बेकार होईल हा. आणि त्या बाईमुळं मला जास्त टेन्शन येईल, मी डिप्रेशनमध्ये चालले. माझं जर उद्या काही बरं वाईट झालं ना तर हीच बाई जिम्मेदार राहील. हिनं माझं नाव बी नाही घ्यावं आणि आमच्या नावाने व्हिडिओ बी नाही टाकावे. लेकरा बाळाच्या तोंडातला घास काढून घेईल ही. मला जे यूट्यूब दोन पैसे देते 6 महिन्याला एकदा, ते बी तुला देखवत नसेल ना तर तू मार स्ट्राईक, पण नक्कीच तुला त्या गोष्टीची फेड येईन. विचार कर, एका मजबूर स्त्रीचं चॅनेल तू डिलीट करतेस. आम्ही मेहनत करून वरती आणलेलं, आम्ही आमच्या कष्टानं आज आम्ही काहीतरी यूट्यूबला दाखवतो म्हणून आमचे लोक बघतात बी आवडीनं आणि आम्हाला सपोर्ट करतात, आम्हाला दोन पैसे भेटतात. पण तू जर चॅनेल बंद केलंस आणि आम्हाला जर त्यातून आमचं हिरावून घेतलंस तर देव तुझं नक्कीच हिरावून घेईन. तुला कुठं ना कुठं त्याचा सदमा भोगावं लागेल, एवढं लक्षात ठेव. तर भावांनो, मला ह्या बाईला काहीच इथून पुढं वाईट बोलायचं नाही, मला हिच्या नादी लागायचं नाही. पण माझा स्वभाव तापड आहे, मला खपलं नाही. मला लोक म्हणाले तुझ्या नावाने व्हिडिओ येईल तर असं तसं, मला बंद कर म्हणायला लागले व्हिडिओ. त्यामुळे रागा रागा मी तिला शिव्या दिलेल्या. तिने व्हिडिओ तो बघितला. माझ्या व्हिडिओच्या म्हणजे प्रत्येकाचा व्हिडिओ बारकाईनं बघायचा आणि तपल्या चॅनलवर मांडायचं, घरानं करायचं, गांडघरानं असं केलं तिनं, तसं केलं तिनं, ती इथं गेली, मग ती तिथं गेली, काय गरज आहे करायची? मग मी तिला तिच्या भाषेत सांगितलं, माझ्या भाषेत, की ही असं करायला लागली म्हणून. तर हिला किती राग आला, ही डायरेक्ट माझं चॅनल बंद करायचं म्हणून आता धमक्या द्यायली. स्ट्राईक देणार आहे मी तिच्या चॅनलला. ही कोण आहे माझे चॅनल बंद करणारी? तर मित्रांनो, मला प्लीज वाचवा. माझ्या पण ओळखीचे यूट्यूबर आहेत, मी लवकरच त्यांना कॉन्टॅक्ट करणार आहे आणि स्ट्राईक कोणाच्या चॅनलला बसते ती बघू. कारण तू तू किती जणांचे व्हिडिओ टाकायला लागलीस बनवून, किती जणांची बदनामी करायलीस, ते चुकीचं आहे. तू नको टाकू, कोणाच्या लाईफमध्ये इंटरफेअर करायचा तुझा काही संबंध नाही आहे. आणि जर तुला करायचा असला ना कोणाचा तर सावकाश कर, मला काहीच म्हणायचं नाही, तर पण माझ्या करू नकोस. माझ्या मागं लय वनवास लागलेला आधीच, तर मला जगू दे सुखानं, दोन पैसे कमवून खाते, मला खाऊ दे. आणि आतापर्यंत जे व्हिडिओ दावले ना, मी माझ्या घरचं दारचं दाखवलं, मी कोणाचं वाईट बोलले नाही, मी कोणाचं नाव घेतलं नाही. मी माझ्या सासरच्या लोकाबद्दल, माहेरच्या लोकाबद्दल, आमच्या आयुष्यात रोज काय घडामोडी होत्यात हे सगळं मी पोस्ट अपलोड करत आले आतापर्यंत. मी कोणाचं नाव सध्या घेत नाही, मला गरज नाही आहे कोणाचं नाव घ्यायची. कोणी काय मला देऊन घेऊन चलवायला नाही अगर काय नाही. आणि जगानं मला चांगलं म्हणावं म्हणून मी जन्म घेतला नाही. मला जे आवडतंय ना ते मी तीच करणार आहे. कुणी छिनाल म्हणू, कुणी वाईट आहे म्हणू, कुणी कसली म्हणू, आम्हाला जे योग्य वाटते, आम्ही कसे आहेत आम्हाला माहिती. मला फरक पडत नाही दुनिया काय म्हणते ती. मी ब्लॉग बनवन, मी कुठं स्टेजवर नाचाय जाईन, कुठं डान्स करल, कुठं पिक्चरमध्ये जाईन, माझा माझा प्रश्न आहे. मला कसं राहायचं आहे, मला कुठले कपडे आवडते, कुठला मेवा आवडते, ते ते सगळा माझा प्रश्न आहे. मला कुणीही काही शिकवायची गरज नाही आहे बरं का. राहिला प्रश्न दुसरा, लेकरांसाठी मला माझ्या जगू द्या. माझे व्हिडिओ कोणाला आवडत नसतील तर मला कमेंटमध्ये सांगा, अनफॉलो करून टाका, काही विषय नाही. पण उगं मला रिकामं त्रास देऊ नका. आणि ए बाई, तुला सांगते, आजपासून तुझा माझा काही संबंध नाही ना. तू माझं नाव घ्यायचं नाही, मी तुझं नाव घ्यायचं नाही. तू मला अजिबात मला धमक्या तर देऊ नकोस. आणि चॅनल जर बंद केलंस तर सगळं काही तुझ्यावर येईन. तू तू जर खरी असशील ना तर समोर ये आणि मला बोल, मनगटाला हात धरून तुझी माझी ही दुश्मनी म्हणून.
तर असं चॅनेल वगैरे बंद करायच्या धमक्या मला देऊ नको, कारण 3 वर्ष झालं मी आज यूट्यूबवर मेहनत करू करू माझं चॅनेल मोनिटाईज केलं आहे. आणि मी तुझं नाव कधीच घेतलं नव्हतं, मला तुझं चॅनेल काय ते माहीत पण नव्हतं. पण एके दिवशी व्हिडिओ आलता मला, मी बघितला, 4 लोकांनी पण मला सांगितले, माझ्या मैत्रिणीनं पण सांगितल्या, आणि जे लोक तुला कमेंट करतात खालून त्यांनी पण मला सांगितलं की बाई तुझ्या नावाने असे असे व्हिडिओ करते. त्यामुळं तुला मी गुढीत सांगितलं होतं की बाई व्हिडिओ टाकू नको, पण तुझं जास्तच होईल, हिंडफिरी हाय, असली हाय, तसली हाय. बाई तुला काय करायचं आहे, तू काय मला देणार आहेस का घेणार आहेस? कोरभर तुकडा मागाय आम्ही तुझ्या दाराला येईल होत, असं काहीच नाही. जगायला ना कसं तरी जगू दे मला. आजपासून तुझा माझा काही संबंध नाही आहे. तुला माणुसकीनं सांगते मी, मान्य मी गलीच्या शिव्या दिल्या, मला राग आलता मी दिल्या, पण तुझं काम नाही माझं नाव घेऊन व्हिडिओ टाकायची. तर मित्रांनो, तुम्ही तुमचं मत कमेंटमध्ये मला नक्की सांगा की आता अशा लोकांचं काय करावं ते. मला ह्याच्यासाठी हा 5-10 मिनिटाचा व्हिडिओ काढायचा होता. तर चला आता मला झोपायची वेळ झाली, 12 वाजलेत, झोपते. मला झोप खूप महत्त्वाची आहे, कारण ड्युटीवर गेले की तशीच झोप लागायला लागली. नंतर कसं तरी काम भेटायला हलकं ना भारी भेटले तर करायला लागले. आधीच तर कलाकार क्षेत्रातल्या लोकांनी माझा पैसा बुडवला आहे, माझ्या तळ तळ हळहळ घेतली माझ्या लेकरा बाळाची, त्यामुळं त्यांचं देव कधीच बरं करणार नाही. आणि जी एकटी बाई असती ना मजबूर, ते लोकं तिच्याच मागं लागतात. आणि मला एक कमेंट आली की नवऱ्याला सोडून राहती आणि त्यालाच उल्लू बनवती, त्याच्या नावानं व्हिडिओ करते, त्याची बदनामी. तर तिला मला एक सांगायचं आहे, माझ्या नवऱ्या इतका त्रास तुम्ही सहन बी केला नसता जर दिला असता तर ठीक आहे, मी आत्महत्या करून बी मेले असते त्रासाला कंटाळून, कारण जग दुनिया एकट्या सोडून दिलेल्या बाईला जगू देत नाही, म्हणून माझं मी जीवन संपवलं होतं. पण त्या टायमाला माझ्या पुढं ताने पार्टे 2 लेकरं रडत होते, त्यावेळेस मी त्यांचा विचार केला की एक आई जर त्या लेकराला सोडून गेली तर ती लेकरं माझ्या रस्त्यावर येतील, म्हणून आज मी दुनिया काही जरी म्हणली तरी कठोरपणानं आज आयुष्य माझं जगते. सगळ्या गोष्टीला मी कठोरपणाने तोंड देते आणि मी एक गड्यासारखं आयुष्य जगते. तर मला जगू द्या, लेकरांसाठी मला माझ्या जगू द्या. मला 2 सोन्यासारखे लेकरं आहेत. माझ्या नवऱ्यानं जनावराच्या वरचा, माझ्या सासऱ्यानं, सासूनं, दिरानं एवढा अत्याचार मी सहन केला आहे आणि सहनशीलतेच्या बाहेर गेलं तर त्यामुळे मी त्याला सोडून आले. पण त्याला जर माझी गरज असती तर त्यानं आला असता, मला नेला असता. तो मला नांदवत नाही, तो मला खर्च देत नाही एक रुपया, तो लेकरं माझे म्हणत नाही, लेकरांना कधी कॉल करत नाही, लेकरांचं ॲडमिशन होणे म्हणून त्यांना डॉक्युमेंट दिलं नाही. खूप काही म्हणजे केलेलं आहे वाईट आमच्यासोबत, त्यामुळं आम्हाला माहिती आहे आमच्या जिंदगीत काय झालं आहे, तुम्हाला माहीत नाही. त्यामुळं प्लीज रिक्वेस्ट आहे तुम्हाला की तुम्ही काही चुकीचे गैरसमज करून घेऊ नका. मी जे बोलते ते खरंच बोलते, माझ्या व्हिडिओमध्ये कुठलाच खोटा व्हिडिओ नाही, सगळं खरं आहे.
तर चला, तुम्हाला राग आला असेल तर सॉरी. आणि हो, चॅनेलला कोणी नवीन असेल तर चॅनेलला पटापट सबस्क्राईब करून घ्या. आणि एक बाई माझं चॅनेल बंद करायची धमकी दिली आणि काय सांगता, तसल्या बायांचं काय सांगता येत नाही, करू शकते. जर केलं तर सहेली प्रोडक्शन या नावाने जी चॅनेल आहे त्याच बाईनं केलं असं समजा, कारण तिनं आता म्हणून दाखवलंय मला. तर चला, मला ह्याच्यासाठीच व्हिडिओ बनवायचा होता, कारण एक कुणी त्या कुणी दुश्मन उभा राहिले माझ्या बाजूने त्रास द्यायला मला, त्याला जगू द्यायचं नाही मला सुखानं, एवढंच त्याची इच्छा आहे. तर बरं चला, आता मी तुला ते समजून सांगितलंय, आता तुला काय योग्य वाटतंय ना ते तू कर. चला मित्रांनो, बाय, गुड नाईट, काळजी घ्या. माणसाचा जन्म एकदाच आहे, मन मारून नाही तर मन भरून जगा. असे लोक कित्येक जिंदगीत येतात आणि कित्येक जातात, पण माणुसकी नावाची चीज कुठं नाही आहे. हा जन्म काही पुन्हा पुन्हा नाही. माणूस म्हणजे पाण्याचा बुडबुडा, आज आहे तर पुन्हा नाही. सगळ्यांनी माणसानो कारभाऱ्यानो, माणसात मिळून वागा, माणुसकीला जागा, अशी एक काहीतरी म्हण आहे, जरा माणसात मिळून वागा. अजून एक गाणं आहे, वैर करुनी कुणाशी, वैर धरुनी कुणाशी, काहीतरी गाणं आहे. वैर धरुनी कुणाशी, वैर करुनी कुणाशी. माझ्या भावा बहिणीनो तोल सावरा मनाचा, काहीतरी गाणं आहे. प्रेम द्यावं प्रेम घ्यावं, असं जाऊ दे, आता मला आठवत नाही आहे, पण एक माणुसकीच्या नात्याची एक म्हण आहे, त्या म्हणीप्रमाणे तुम्ही विचार करून चला. कारण माझं जरी वाईट केलं तर तुम्हाला काही 10-5 लाख रुपये भेटणार नाही आहेत, किंवा चांगलं केलं तरी भेटणार नाही, पण होईन तितकं चांगला विचार करा. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान, आयुष्य खातो काळ सावधान, नाशिवंत देह जाणार सकळ. देह नासका आहे आपला, एक दिवस मातीत जाणार आहे. आणि एवढ्या घमंडीनं आणि एवढ्या ह्यानं वागून काही उपयोग नाही. गर्वाचं घर खाली आहे कधी पण, एवढं लक्षात ठेवा आणि गर्वानं वागू नका. चला, बाय.